नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्यसभेच्या महाराष्ट्रातील दोन रिक्त जागांसाठी 3 सप्टेंबरला मतदानाची प्रक्रिया पार पडणार असून महाराष्ट्रातून रावसाहेब दानवे यांची राज्यसभेवर वर्णी लागण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे. लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षणाचा मोठा फटका हा महायुतीला बसला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत 23 खासदार निवडून आलेल्या भाजपाला 2024च्या निवडणुकीत केवळ 9 जागांवर समाधान मानावं लागलंय. त्यामुळे मराठा समाजाला खुश करण्यासाठी आता भाजपा रावसाहेब दानवे यांना राज्यसभेची उमेदवारी देण्याची शक्यता आहे. जालना लोकसभा मतदारसंघातून रावसाहेब दानवे यांचा महाविकास आघाडीचे उमेदवार कल्याण काळे यांनी पराभव केला होता. पराभवानंतर रावसाहेब दानवे यांनी मराठवाडा आणि महाराष्ट्रात पक्ष संघटनेच्या कामाला सुरुवात केली. लोकसभा निवडणुकीत जनतेनं मला नाकारलं आहे, त्यामुळे मला विधानसभा, विधान परिषद आणि राज्यसभा नकोय अशी भूमिका रावसाहेब दानवे यांनी घेतली होती. त्यामुळे नुकत्याच पार पडलेल्या विधान परिषद निवडणुकीसाठी रावसाहेब दानवे यांना विचारणा करण्यात आली होती, परंतु त्यांनी स्पष्टपणे नकार दिला. राज्यातील मराठा समाजाचं मोठं नेतृत्व असणाऱ्या रावसाहेब दानवे यांचं राजकीय पुनर्वसन होणं गरजेचं आहे. त्यामुळे भाजपाकडून त्यांना राज्यसभेवर संधी दिल्या जाऊ शकते. त्यामुळे त्यांच्या अनुभवाचा फायदा हा पक्षाला होईल. त्याचबरोबर मराठा समाजाला आकर्षित करण्यासाठी आणि मराठा समाजाचा भारतीय जनता पक्षाबद्दल असलेला रोष कमी करण्यासाठी भारतीय जनता पक्षाची योजना असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.